सर नमस्कार. बीड पोलीस पाटीलची गावनिहाय आरक्षण जाहीर झालेलं आहे. तुम्ही बीडच्या असाल तर आरक्षण तुमच्या गावचं जाहीर झालं असेल तर लक्षात ठेवा, बीडचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पोलीस पाटील व्हायचं असेल तर आपण जालना जिल्ह्याची बॅच घेतलेली, दोनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील आपले झालेले आहेत. तुम्हाला जर पोलीस पाटील व्हायचं असेल बीडमध्ये आणि तुमच्या गावची जागा तुमच्या कास्टला सुटली असेल तर पोलीस पाटील भरतीची आपली बॅच जॉईन करा. हा लोगो दिसतोय तुम्हाला श्री अकॅडमीचा, प्ले स्टोअरला डायरेक्ट मराठी श्री अकॅडमी टाका किंवा ते नसेल करायचं तर हा नंबर आहे बघा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर दिसतोय. गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा, व्हॉट्सअपला हाय पाठवून द्या, आपल्या ॲपची तुम्हाला लिंक पाठवली जाईल. Nine five five two six two nine five six three इंग्रजीमध्ये. ओके, पगार किती आहे पोलीस पाटीलला तर पंधरा हजार सुरुवातीला पगार आहे. तुमची दोन वेगळी लेखी ऐंशीची होत असते आणि वीस मार्काचा इंटरव्ह्यू, असे शंभरची दोन्हीही तयारी आपण त्या ठिकाणी आपल्या बॅचमध्ये करून घेणार आहोत. आता बीडमध्ये हे आजचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. कुठला तालुका आहे तर बघा इथं उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालय परळी वैजनाथचा आहे. जाहीर प्रसिद्धीकरण दिले उपविभागीय दंडाधिकारी परळी वैजनाथ पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस. आता गावनी आरक्षण जाहीर तिथे झालेले परळी वैजनाथवाले जे असतील, जेवढे गाव आहे तुमचे तेवढ्या गावात कास्ट आहे तुम्ही जागा भरू शकतात, पोलीस पाटीलचा फॉर्म भरू शकता. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर आपल्या नंबरला संपर्क करायचा आहे. ओके, चला तुमचं वेळापत्रक एक तारखेला येऊन जाईल, काळजी करू नका. सगळ्या बीड मधल्यांचं एक तारखेला वेळापत्रक येणार आहे. फॉर्म कधी भरायचा आहे काय आहे डिटेलमध्ये. आता बघा अनुसूचित जाती याचा अर्थ काय आहे तर एस सी, बीडमध्ये एस सी जेवढे आहेत गावणे आहेत, ठीक आहे. आता परळी वैजनाथ अनुसूचित जाती एस सी साठी आरक्षण सुटलेले, कोणकोणत्या गावाला आरक्षण सुटले त्या गावाची लिस्ट इथे दिली बघा. सब दाराबाद नावाचं गाव आहे, टाकळी नावाचं गाव आहे, टाकळी देशमुख नावाचं गाव आहे, ब्रह्मवाडी नावाचं गाव आहे, नाथरा नावाचं गाव आहे, त्यानंतर माळ हिवरा नावाचं गाव आहे, डिग्रस नावाचं गाव आहे, कासारवाडी त्यालाच रामेवाडी नावाचं दिलंय आणि दोंडवाडी. एवढे आठ गाव आहेत तिथं हे पुरुषांसाठी आरक्षण आहे, म्हणजे कोणी एस सीचा सर्वसाधारण जागा आहे. इकडं फक्त एस सीच्या महिलांसाठी जागा आहे, या फक्त इथं एस सीच्या महिलाच फॉर्म भरतील. कानडे नावाचं गाव आहे, वाघाळा नावाचं गाव आहे, मोहा नावाचं गाव आहे आणि खामगाव म्हणून गाव आहे, खामगाव. एवढ्या गावामध्ये फक्त एस सी महिला फॉर्म भरतील, इकडं सर्वसाधारण एस सी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर अनुसूचित जमाती अर्थात एस टीचं आरक्षण सुटलेलं आहे, तर एस टीला कोणकोणत्या गावाला आरक्षण सुटलेलं आहे ते पण बघूया. ओके, एस टीचं बघा, एस टी अनुसूचित जमाती परळी वैजनाथमध्ये वानटाकळी नावाचं गाव आहे, त्यानंतर बोरखेड नावाचं गाव आहे, त्यानंतर कनेरवाडी नावाचं गाव आहे, त्यानंतर दाऊदपूर नावाचं गाव आहे, पिंपरी बुद्रुक नावाचं गाव आहे. आणि इकडं महिलांसाठी जळगव्हाण आणि जयगाव असे गाव आहेत. इकडं एस टीच्या महिला आणि इकडं सर्वसाधारण एस टी फॉर्म भरू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची तर हा नंबर लक्षात ठेवा, जरा झूम करतो या नंबरला.
ठीक आहे, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट नंबर सेव्ह करा गोविंद नवल सर नावाने. व्हॉट्सअपला हाय करा, आपल्या ॲपची तुम्हाला लिंक पाठवली जाईल, ॲप डाउनलोड करून घ्या. आणि ॲप डाउनलोड करायला काय नुसतं मोबाईल नंबर टाकायचा, ओ टी पी येतो, ॲप चालू होऊन जातं. ॲप चालू झाला की पहिलंच पेड कोर्सेस नावाचं ऑप्शन आहे, तिथून तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. आता दुसरं विशेष मागास प्रवर्ग. विशेष मागास प्रवर्ग कोणाकोणासाठी तर बघा, विशेष मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे कोणती कास्ट? एस बी सी. कुठली कास्ट आहे? एस बी सी नावाची कास्ट आहे. ओके, कोणतं गाव आहे तर एकच गाव आहे, पाडोळी नावाचं गाव आहे, पाडोळी. इथं एस बी सी वाले फॉर्म भरू शकतील. आणि एस बी सीच्या महिलांना मरळवाडी नावाचं गाव आहे, मरळवाडी, इथं एस बी सीच्या महिला फॉर्म भरतील. त्यानंतर थोडंसं वरती येऊया. आता व्हीजे वाल्यांसाठी कोणतं जागा आहे? व्हीजे बघा, व्हीजे वाले थोडंसं झूम करतो याला, व्हीजे वाले, ओके डन. व्हीजे वाले बघा, विमुक्त जाती अ अर्थात व्हीजे ए जे आहेत व्हीजे वाल्यांसाठी परळीमध्ये खारी तांडा नावाचं गाव आहे आणि श्रीकृष्णनगर आहे, या दोन ठिकाणी व्हीजेचे सर्वसाधारण फॉर्म भरतील. व्हीजेच्या महिलांसाठी डाबी तांडा नावाचं गाव आहे, इथं व्हीजेच्या महिला फॉर्म भरतील. त्यानंतर एन टी बी साठी एन टी बीला तेल तेलसमुख नावाचं गाव आहे आणि वाघबेट नावाचं गाव, या दोन ठिकाणी एन टी बी फॉर्म भरतील सर्वसाधारण. एन टी बीच्या महिलांसाठी चांदापूर नावाचं गाव आहे, इथं एन टी बीच्या महिला फॉर्म भरतील. त्यानंतर भटक्या जमाती क म्हणजे N T C, N T सीला हसनाबाद नावाचं गाव आहे, दगडवाडी नावाचं गाव आहे आणि गोपाळपूर नावाचं गाव आहे. या ठिकाणी एन टी बीच्या एन टी क सॉरी N T C N T सीचे सर्वसाधारण फॉर्म भरतील आणि एन टी सीच्या ज्या महिला आहेत त्या गडदेवाडीसाठी एन टी सीच्या महिलांना आरक्षण सुटलेलं आहे. त्यानंतर भटक्या जमाती एन टी डीला परळी वैजनाथमध्ये भोजन कवाडी नावाचं गाव आहे. ठीक आहे, महिलांसाठी आरक्षण जाहीर झालेलं नाही कुठल्याच गावाला एन टी डीच्या महिला. त्याच्यानंतर आता इतर मागास प्रवर्ग अर्थात ओबीसी, ओबीसीला बघा, ओके ठीक, इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी साठी आहे. कोणकोणतं गाव आहे तर लोणारवाडी नावाचं गाव ओबीसीला सुटलेलं आहे, लोणी नावाचं गाव आहे, परसुंडी नावाचं गाव आहे, कोडगाव आहे, कोडगाव साबळा म्हणून दिलेला आहे सोबत एकत्र. त्यानंतर हिवरा, हिवरा कंसात गो दिलेला आहे, आचार्य टाकळी दिलेला आहे, त्यानंतर टोकवाडी दिलेला आहे, गोवर्धन दिलेला आहे, त्या गोवर्धन ही म्हणून दिला आहे, गोवर्धन ही. त्यानंतर नागापूर दहा नंबरचं वैजवाडी दिले, तपोवन संगम अकरा नंबर तपोवन संगम, कोडवाडी दिले, कोडवाडी घोडा म्हणून दिले, कोडवाड कोडगाव, हा कोडगाव घोडा आणि मिरवट चौदा नंबरला. या चौदा गावासाठी ओबीसीचं आरक्षण सुटलेलं आहे, सर्वसाधारण ओबीसी. ओके, आता ओबीसीच्या महिलांसाठी इकडे नागपिंपरी नावाचं गाव आहे, त्यानंतर कोडगाव हुडा म्हणून आहे, त्यानंतर पिंपळगाव गाडे आहे, पोहनेर नावाचं गाव आहे, लाडझरी नावाचं गाव आहे आणि ममदापूर नावाचं गाव आहे. एवढ्या ठिकाणी या सहा ठिकाणी ओबीसीच्या महिला फॉर्म भरतील आणि इथं ह्या चौदा ठिकाणी ओबीसी सर्वसाधारण फॉर्म भरतील. नंतर आहे सामाजिक आणि शैक्षणिक प्रवर्ग S C B C S E B C S C B C वाले कुठं फॉर्म भरतील तर बघा सफराजपूर नावाचं गाव आहे, त्यानंतर आनंदवाडी नावाचं गाव आहे, बोधे गाव आहे, करेवाडी नावाचं गाव आहे, कावळ्याची वाडी नावाचं गाव आहे, नंदागोळ नावाचं गाव आहे आणि दैनापूर नावाचं गाव आहे. या ठिकाणी एस सी बी सीचे पुरुष फॉर्म भरतील, म्हणजे सर्वसाधारण एस सी बी सी सर्वसाधारणसाठी. एस सी बीच्या महिला आहे तर इथं शेलू कंसामध्ये प नाव दिलेलं आहे, त्याच्यानंतर दुसरं भिलेगाव नावाचं गाव दिलेलं आहे आणि तिसरं लिंबोटा नावाचं गाव दिलेलं आहे. एवढ्या ठिकाणी एस सी बीच्या महिला फॉर्म भरतील आणि या सात ठिकाणी एस सी बी सी सर्वसाधारणसाठी जागा आहेत, एस सी बी सी सर्वसाधारण फॉर्म भरतील. त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी काही गावं आहेत बघा. ई डब्ल्यू एसला आर्थिक दुर्बळ दृष्ट्या जे आहेत त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस आरक्षण आहे. तर ई डब्ल्यू एसचे गावं कोणकोणते आहेत ते पण बघूया आपण. इथं E W S E W S साठी आहे, गुट्टेवाडी ई डब्ल्यू एस साठी आहे. त्यानंतर सारडगाव, नागदरा, लेंडेवाडी, वसंतनगर, डाबी, कोठळी तांडा आणि बहादूरवाडी हे ई डब्ल्यू एस साठी सर्वसाधारण जागा आहे. ई डब्ल्यू एसच्या महिलांसाठी कुठल्या आहेत तर वानटाकळी तांडा, मांडेखेल आणि तळेगाव ह्या ई डब्ल्यू एसच्या महिलांना तीन गावं आहेत आणि ई डब्ल्यू एसच्या सर्वसाधारणला टोटल आठ गाव आहे. त्याच्यानंतर आहे खुला ओपनसाठी कोणकोणते बघा, हे खुल्यासाठी ओपनसाठी जागा आहेत. इथं ओपन आणि सर्व सगळे कास्टवाले फॉर्म भरू शकता, ओपनच्या जागा सुटल्यावर सगळे कोणीही फॉर्म भरू शकता. वाका नावाचं गाव आहे, त्यानंतर कासारवाडी नाव आहे, हळबा नाव आहे, हळंब हळंब नावाचं गाव आहे, हळबा नाही हळंब, कोठळी नावाचं गाव आहे, जिरेवाडी नावाचं गाव आहे, धर्मापुरी नावाचं गाव आहे, हेळंब नावाचं गाव आहे, खोडवा आहे, खोडवा सावरगाव असं एकत्र दिले, खोडवा सावरगाव. त्यानंतर दैठणा घाट आहे, भोपळा आहे, सोनहिवरा आहे, औरंगपूर आहे, अश्वलांबा दिले, अश्वलांबा अश्वलांबा, वंजारवाडी आहे, तडोळी आहे, मैंदवाडी आहे, इंदिरानगर आहे आणि मलकापूर आहे. असे टोटल अठरा गावं दिलेले आहे. अठरा गावं ओपनसाठी दिलेले आहे. आता महिलांसाठी, ओपन महिलांसाठी कोणतं गाव आहे ओपन महिला? तर नंद नंदनज नावाचं गाव दिलेलं आहे बघा. त्याच्यानंतर श्रीरामपूर दिलेलं आहे, वडखेल नाव दिले, मांडवा गाव नाव आहे, त्यानंतर इंद इंदपवाडी आहे, त्यानंतर मलनाथपूर आहे, धारावती तांडा आहे आणि बेलंबा असे आठ गाव आहेत ओपनसाठी. महिला ओपनसाठी हे आठ गावं आहेत आणि हे अठरा गावं हे सर्वसाधारण ओपनसाठी कोणीही फॉर्म भरू शकतो. असे टोटल <clears throat> Parli Vaijnath नव्याण्णव जागाचं आरक्षण आहे. ठीक आहे, टोटल नव्याण्णव आहे, त्यात तीस टक्के महिलांसाठी राखीव आहे. अरविंद लाटकर उपविभागीय दंडाधिकारी परळी वैजनाथ. आणि लक्षात ठेवा, <clears throat> Jalna जिल्ह्यामध्ये आपण साधारणतः दोनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील झाले. तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर हा नंबर लक्षात ठेवा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. याला हाय करा व्हॉट्सअपला. ठीक आहे, हाय केल्याच्या नंतर पोलीस पाटील भरतीची बॅच आहे. आपलं ॲप आहे, ज्या ॲपचं नाव आहे श्री अकॅडमी. काय नाव आहे? श्री अकॅडमी. हे ॲपची तुम्हाला लिंक पाठवतो, ॲप डाउनलोड करून घ्या आणि डाउनलोड केल्याच्या नंतर मो <coughs> तुम्हाला विचारेल ॲप डाउनलोड करा, रजिस्टरवर जा, मोबाईल नंबर टाका तुमचा, ओ टी पी येईल, ॲप ओपन होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये पहिलं ऑप्शन तुम्हाला पेड कोर्सेस नावाचं काय आहे, पेड कोर्सेस, पेड कोर्सेस. या पेड कोर्सेसला क्लिक करा, तुम्हाला पोलीस पाटील भरती दिसेल, त्या बॅनरला क्लिक करा आणि तिथं फीस भरून द्या. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर तुमचा सगळा ऐंशी मार्काचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. तुम्हाला नोट्स मिळणार आहे, तुम्हाला मागच्या झालेले सर्व प्रश्न मिळणार आहेत, तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणार आहे, प्रश्न सुद्धा सोडून घेतले जाणार आहेत, सगळे तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला तर सगळे बीडवाल्यांना शेअर करा, त्यात त्यात परळीमध्ये असाल तर सगळ्या परळीवाल्यांना शेअर करा. ठीक आहे, थांबतो.